उस्माननगर पोलिसांनी NBW वारंटामधील पाहिजे असलेल्या 10 आरोपितांचा शोध घेऊन केले अटक. माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक साहेब, नांदेड. माननीय श्री सूरज गुरव, अपर पोलीस अधीक्षक साहेब, नांदेड. माननीय श्रीमती अर्चना पाटील, अपर पोलीस अधीक्षक, भोकर. माननीय डॉक्टर अश्विनी जगताप मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग कंधार यांचे मार्गदर्शनाखाली श्री SD Nilpatrewar, सपोनी, AC MM Magdum, HC 2636 Gangadhar Chichore, HC 2667 Balwant Kamble, PC 529 Tukaram Dunne, PC 2748 Prakash Pedewad, सर्व नेम पोलीस स्टेशन उस्माननगर. माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक साहेब, नांदेड यांनी ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना पोलीस स्टेशन हद्दीतील पाहिजे व फरारी NBW वॉरंटमधील आरोपितांचा शोध घेऊन तात्काळ अटक करून कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सहा पोलीस निरीक्षक संजय निलपत्रेवार यांचे मार्गदर्शनाखाली पथकातील वर नमूद पोलीस अंमलदार यांनी उस्माननगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत गोपनीय माहितीवरून NBW वॉरंटमधील एकूण 10 आरोपितांना दिनांक 23 सप्टेंबर 2025 व दिनांक 24 सप्टेंबर 2025 व दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी अटक करून माननीय न्यायालयात हजर करण्यात आले आहे. अशी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल माननीय पोलीस अधीक्षक साहेब, नांदेड यांनी सदर कामगिरी करणारे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे कौतुक केले आहे. त्याचबरोबर मागील एका महिन्यामध्ये एकूण हरवलेले 15 पुरुष व महिला यांचा शोध घेऊन सर्व उत्कृष्टरित्या गुन्हे निर्गती, ई साक्ष्या व हरवलेल्या महिला व पुरुष यांचा शोध घेऊन उस्माननगर पोलिसांनी सर्वोत्कृष्ट कामगिरी केली आहे. या सर्व कार्याची दखल घेऊन सर्व उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार यांनी उस्माननगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संजय निलपत्रेवार यांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून सन्मानपत्र देऊन सन्मानित केले आहे. अशी माहिती उस्माननगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संजय निलपत्रेवार यांना माध्यमांशी दिली आहे.
सर, काल जे आपण आरोपी पकडले त्याबद्दल काय सांगणार?
काल जे आपण आरोपी पकडले, NBW अजामीनपात्र वॉरंटमधील आरोपी, आपण कोर्टाने NBW काढल्याच्या नंतर एकूण 10 आरोपी पकडून कोर्ट न्यायालयामध्ये हजर केलेले आहेत. हा आदेश माननीय नांदेड जिल्ह्याचे SP Avinash Kumar sir यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडिशनल SP Suraj Gurav sir व DYSP Ashwini Jagtap madam यांच्या मार्गदर्शनाखाली उस्माननगर पोलीसनी सर्व अंमलदारांनी त्यामध्ये योगदान दिलेलं आहे. त्यामध्ये आपण एकूण 10 आरोपी अरेस्ट करून कोर्टामध्ये हजर केलेले आहेत. आणि यापुढे आरोपी आणि साक्षीदाराला आवाहन करू इच्छितो की कोर्टाचा वेळ वाया न घालता आपल्याला समन्स मिळाल्याच्या नंतर वेळीच प्रत्येकाने कोर्टामध्ये हजर राहणं अपेक्षित आहे. अन्यथा NBW warrant निघाल्याच्या नंतर कुठल्याही आरोपी आणि साक्षीदारांची गय केली जाणार नाही.
सर, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काय सांगणार?
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे सांगू इच्छितो की बराच भाग ग्रामीण आहे, खेड्यापाड्यामध्ये बरेच लोक शेतामध्ये पण राहतात, त्यांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. जनावर चोरीचं प्रमाण बऱ्यापैकी काही भागामध्ये झालेलं आहे. त्यांनी बैल हे सुरक्षित ठिकाणी असले पाहिजे. रोडवरती बैल, म्हैस, गाय बांधू नये. जर त्यांना CCTV असतील तर चांगली गोष्ट आहे. यासाठी सुरक्षेची स्वतः शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे. त्याच पद्धतीने आम्ही ग्रामपंचायतला, बऱ्याच ग्रामपंचायतला पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. त्यामध्ये बऱ्याच ग्रामपंचायतींनी CCTV बसवलेले आहेत आणि काही ग्रामपंचायत प्रगतीपथावर आहेत की सुरक्षेच्या दृष्टीने CCTV बसवणे फार आवश्यक आहे.
सर, सध्या महाराष्ट्रासह नांदेड जिल्ह्यात गोदावरी नदीला आलेल्या मोठ्या पुरामुळं पूरपरिस्थिती निर्माण झाली, याबद्दल काय सांगणार?
बरोबर आहे, आपण सांगितलं त्या पद्धतीने सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये खूप अतिवृष्टी झालेली आहे. त्यामध्ये उस्माननगर पोलीस स्टेशन अंतर्गत जे काही ओढे, नाले किंवा बारूळसारखा डॅम आहे किंवा त्याला लगत जे काही गावं आहेत, काटकळंबा आहे किंवा हे जे गावं आहेत, त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत सुरक्षित स्थळी जाण्याबाबत. आणि जर कुठं पुलं वगैरे जात पुलांना खचून गेले असतील तर त्यांनी त्याच ठिकाणी थांबलं पाहिजे आणि प्रशासनाला, पोलिसाला, आम्हाला कळवून आम्ही ती योग्य ती मदत त्यांना करू शकतो.
सर, पोलीस डिपार्टमेंट बरोबर NDRFला पण सोबत घेणार का?
सर्व टीम सोबत राहील, महसूल प्रशासन सोबत राहील, NDRFला पण वेळ प्रसंगी आपण बोलू शकतो. त्यासाठी जनतेने प्रत्येक पोलीस स्टेशनला आणि 112 डायल 112ला पण कॉल केल्याच्या नंतर आपल्याला अतितात्काळ मदत मिळू शकते.